हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी तुमचे फार मनापासून मी आभारी आहे. हा जो दिवस होता या दिवशी मुलांचा रिझल्ट होता. शनिवारच्या दिवसाची सुरुवात होती माझी आणि मी बनवत आहे अख्खा मसूर. रातभर भिजत ठेवलेला होता. कोण त्याला उकडवून घेतं कोण घेत नाही, पण मी थोडंसं एक शिट्टी का होईना देऊन घेते. रेग्युलर मसालाही केलेला आहे मी. भाज्या वगैरे कुठलंच काही जास्त भरलेलं नाही, कारण माझी लास्ट क्लिनिंग जी आहे ती किचनची राहिलेली आहे, ती थोडीशी मागं ठेवली आहे. थोडंसं म्हटलं ह्या तब्येतीतून व्यवस्थित बाहेर होऊया आणि मग ते ही करूया, कारण किचनचं लय उठाठेव असतो, सगळं काढा रे घाला रे, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी संपलेल्या आहेत. जे काय म्हणतात ना ग्रॉसरी वगैरे त्या पण बऱ्याचशा शॉर्टेज आहेत, पण जेवढं आहे तेवढ्यातच आपलं साधं सिम्पल केलेलं आहे. कुठला मसाला नाही, काही नाही आहे. कांदा टोमॅटोची एवढीची पेस्ट घातलेली आहे आणि तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये अख्खा मसूर जो आहे ना तो घातलेला आहे. कोल्हापूर साईडला अख्खा मसूर जास्त फेमस आहे, वेगवेगळ्या पद्धतीने रेसिपी करतात. मी खूप साऱ्या रेसिपी आधी शेअर केलेल्या आहेत म्हणजे अख्खा मसूरच्या. हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? टायमिंग दाखवते, सकाळचे 8:45 वाजलेत. डबे वगैरे माझे सगळं झालेलं आहे. पोरं आज शनिवार असल्यामुळे सकाळी गेलेले आहेत आणि मी आणि तुमचे दादा आता चाललेलो आहोत स्कूलमध्ये. मुलांच्या आज रिझल्ट आहे त्यांचा, जे पहिली युनिट टेस्ट झाली त्याचा. तर आता जाऊया, कारण त्यांनी बोलवलेलं आहे. आणि ज्या असं म्हणतात की जे मुलं 3 रँकमध्ये बसतात त्यांचा काय तर तिथं स्टेजवरती सत्कार वगैरे काय असतं मला माहीत नाही. आता पहिला अनुभव आहे आमचा. मुलांनी एवढे सांगितले की तुम्ही दोघं पण या, कारण दादाचं तुमच्या काम तिथं शाळेच्या थोडंफार जवळच सुरू आहे. विचार केला तर ह्यांनाही करावं, पण नको म्हणलं जाऊया, कारण कसं असतं की आपण दोघं गेल्यावर थोडंसं हे होतं. आणि आहे आता अवेलेबल. आता मध्यंतरी महिनाभर बाहेर होते ना, तेव्हा काही गोष्टी आम्हाला अटेंड करता आल्या नाहीत, पण आता आहे तर म्हणलं असू द्या. माझ्या टिकलीवर जाऊ नका आणि पुन्हा कमेंट येतील की ताई तुझी टिकली दिसत नाही आहे. तर माझ्या ज्या ऑलरेडी ज्या वापरते ना चंद्रकोर वगैरे त्या वाढलेल्या आहेत. एखादा असेल पॅकेट बघावं लागेल. तर असो, आता थोडंसं चहा घेणार आहे. पुन्हा चहावर मी आलेले आहे, कारण जसं तुमच्या पण कमेंट पुन्हा दादा नव्हते त्यामुळे ते सगळं संपलेलं आहे. आता ग्रीन टी आणेपर्यंत जायचं आहे. ह्या सणाच्या आधी डीमार्टला जाऊन बाजार वगैरे भरायचा आहे. बघूया आता जे काय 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 होईल. खूप साऱ्या गोष्टी करायच्याच आहेत सगळं. इथून पुढचे दिवस जे आहे ते सगळे त्याच्यात सुरू झालेले आहेत. असो, आजचा व्हिडिओ जो आहे ना तो आता इथं सकाळी 8:45 वाजल्यापासून सुरू होतोय. माहीत नाही एंड कधी असेल काय असेल.
कर्नाटक की वजह से हुआ, वो भी है पहला जो.
सगळ्यात लास्ट आरू आहे.
चौथ्या. चांगला व्यायाम असं दणदणीत व्यायाम आहे. टायमिंग किती झाले दाखवते. 11:15 वाजलेले. तुमच्या दादाला लेट झालाय कामाला जायला, कारण पर्याय नव्हता. झालं आणि आरूच आता लेकरांची प्रगती सांगते. चिवची प्रगती चांगली आहे, 90% पर्सेंटमध्ये येते, सेकंड रँक आलेला आहे चिवचा. आणि आरूचं पुन्हा ते जैसे ते आता पण जे चाललेलं आहे तेच, की आरू मध्यमच येतोय नाही, 77% आरू आहे. सावकाश जावा. तर त्या शाळेची आणि ह्या शाळेची पद्धत थोडीशी वेगळी आहे. त्या शाळेला कसं पेपर वगैरे दाखवले जायचं, इथं कसं की त्यांनी आता 4 जे आपल्या एक्झाम आहेत ना त्याच्या सगळ्याच हे ठेवतात आणि शेवटला आपल्याला ते सगळं देतात. किट्टोचं तरी आहे, किट्टोचं तरी आहे. आरूचं मात्र पेपर वगैरे दाखवलं. आरूचं बोर्ड जो आहे त्यामुळे थोडंसं आरूला अवघड चाललेलं आहे, कारण पहिल्यांदा आम्ही तो बोर्ड घेतलेला आहे आरूला CBSE. आधीचं जे होतं ते आपल्या रेग्युलरच्या ह्याच्यात होतं, पण ह्यावेळेला ते, कारण ह्या शाळेचा नियमच आहे की पहिली ते सातवी तुम्हाला CBSE घ्यावं लागतं आणि तिथून नववी, दहावी, अकरावी, नववी, आठवी, नववी, दहावी ते आपलं रेग्युलरचे ह्यानं आहे, पण सातवीपर्यंत ते आहे. तर ताईंना माहीत नाही, त्या ताईंना सांगेन की अगदी LKG, UKG आणि तिथून पहिली ते पूर्ण चिव आठवीपर्यंत ती एकच शाळा होती आणि आरूचं पण ते एकच होतं. त्यामुळे तिथल्या गोष्टी इथल्याला जमीन आसमानाचा फरक आहे. म्हणजे तिथलं जे नियम होते किंवा तिथलं सगळ्याच गोष्टीला बदल आहे बरं का. म्हणजे असं नाही की काही नाही, असं नाही, संपूर्ण गोष्टीला. किट्टोचा फक्त काय प्रॉब्लेम आहे की तिला ना म्हणजे रायटिंग वाढवणं गरजेचं आहे चिवला. की जास्त करून कसं आहे की त्या काय म्हणतात की तो कवर होणं गरजेचं आहे. तिचे जे आता वरचे काय मार्क्स, तिचे वरचं जे काय गेलेलं आहे ना ते कवर न हे झाल्यामुळे गेलेलं आहे. त्यामुळे आता ज्या ज्या गोष्टी बघून आल्या त्या त्या गोष्टीवर फोकस द्यायचा. शुभ सकाळ, कशा आहात? पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. टायमिंग 10 वाजलेले आहेत. आज रविवारचा दिवस, लेट उठले. शिवानी एक मागायला लागली होती उंबऱ्याची पावलं चिटकवण्यासाठी. मी काय म्हणतो आपण आरलाईट का काय,
नंतर ना जाऊ.
हे माझ्या मते बसणार नाहीत शिवानी, बाहेर जाणार नाही बाहेर. इधर
मग आपण वाढवायला लागणार मग.
नाही, हे बसणार नाही कारण आपली पावलं मोठी आहेत.
मोठी आहे ते, त्याच्यापेक्षा मोठी आहे.
तिथं तू पट्टी वाढवूनच घ्यायला पाहिजे. हे आपलं उमरा येतं ना, हे जुन्या लाकडातलं बनलेलं येतं. दुधामध्ये ना थोडं का होईना पाणी मिक्स करतो. मला मध्यंतरी एक कमेंट होती, का बरं पाणी मिक्स करताय? तर आमच्याकडे असं म्हणलं जातं गावाकडे की जर तुम्ही कुठल्याही दुधात, म्हणजे असं गाईचं असो म्हशीचं असू दे, त्याच्यामध्ये पाणी न ओतता जर तुम्ही दूध तापवायला ठेवलं तर त्या जनावरांच्या पोटात दुखतं.
परवाचे जे पडदे होते ना, ते पडदे माझे तसेच राहून गेलेले होते, लावायचेच झालेले नव्हते पुन्हा. मग आज म्हटलं चला आरू आहे, रविवारचा दिवस आहे, 2 दिवसाचा मिक्स व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला येत आहे. हे पडदे जे आहेत ना, हे मी कुठून घेतले, काय घेतले, हे डिटेल्समध्ये मी शेअर केलेलं आहे. खास पडद्यांचा व्हिडिओ जो आहे, छोट्या छोट्या गोष्टी मी कधीही घेताना बऱ्याच वेळेला मी शेअर केलेला आहे. कारण कसं की बऱ्याच जागी रेट वेगवेगळे असतात आणि थोडंसं एकाने घेतलं की दुसऱ्याला वाटतं की हां बाबा इथे यांना ही गोष्ट बरोबर मिळालेली आहे तर आपणही घेऊ शकतो. कारण मी जो काय माझा चांगला असू दे वाईट असू दे रिव्ह्यू मी देत असते. आणि ह्या पडद्यांच्या बाबतीत जर रिव्ह्यू म्हणायला गेला तर खूप बेस्ट आहे, कारण मशीन वॉश करूनसुद्धा खूप चांगले निघालेले आहेत. नाहीतर काही काही कपडे असे असतात ना, कारण पुढच्या साईडला नेट आहे, आतल्या साईडने एक कापड, एका पडद्यामध्ये 2 कपडे आहेत, एक नेट पण आहे समोरच्या साईडला, म्हणजे तुम्ही ज्याचा पाहिजे त्याचा वापर करू शकतो. 2 प्रकारे हे पडदे आपण लावू शकतो. असं त्यावेळेला बऱ्याच जणींनी ह्या कलरला पसंती दिलेली होती पडद्याला. मी आणलेले होते वेगळे, ते बदलले मी पुन्हा. कमेंट एकसारखे लागल्या की बाबा तू असे नव्हे असे घे, एकातलेच घे. सोबतच जे काय आपली तोरणं वगैरे होती ना ती सगळी काढली आणि हे तोरण आता मी काढणार आहे. आता झालेले आहेत आपल्या घराच्या वास्तुशांतीला 6 महिने पूर्ण, जे काही नवीन आणलेलं आहे ते घालणार आहे, कारण याचा कलर वगैरे पूर्ण गेलेला आहे. मला ना मध्यंतरी कॉमेंट आली की ताई तू कम्युनिटी टाकलेली होती त्या दादांच्या तब्येतीबद्दल तू बोललीच नाही. तर हो, त्या ताईंशी माझं व्हॉट्सअपवर बोलणं होतं, विचारपूस होते, तर तुम्ही सगळ्यांनी भरभरून मदत केली म्हणून तिनेसुद्धा खूप मनापासून तुमचे आभारी मानलेले आहेत सर्वांचे. आणि आता त्यांची तब्येत बरी होत आहे आणि त्यांना विश्वास ठेवून एक चांगली आपल्याकडनं फुल ना फुलाची पाकळी म्हणून तुम्ही मदत केला, त्यासाठी तुमचे फार मनापासून मी आभारी आहे. कारण कसं असतं की ती मदत तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून केलेली आहे.
तर आता आहे ना हे शिवायला देणार आहे. हा माझा आधीचा शिवलाच नाही.
साड्या ज्या होत्या ना त्या काढल्या, पिकोफॉलला दिल्या आणि ब्लाऊज जे होते ते शिवायला दिले. तुमच्यात आता थोडेसे लेट जाणार होते कामावर, त्यामुळं मग त्यांना म्हटलं हे आधीच एक तुम्ही काम पूर्ण करा. आता सणामध्ये सुट्ट्या मिळतील न मिळतील काही गॅरंटी नसते, कारण ह्या लोकांची स्वतःची कामं असतात, त्यामुळं यांचं काहीही फिक्स नसतं. जेवढा वेळ मिळेल तेवढ्या वेळात मी माझी कामं करून घेते. आज छान असं म्हटलं हलकं फुलकं गोड काहीतरी बनवावं, कारण चव गेल्यागत झाले तोंडाची. माझ्या पटपट किट्टोनं पण नंबर लावलेला आहे आणि बाकीच्यांना सिम्पटम जाणवत आहेत. आणि हे जे आहे ना सांजुऱ्याचा शिरा, आता कोणी याला लापशी शिरा पण म्हणतं, कुठेतरी प्रसाद वगैरे असतो ना त्या ठिकाणी सुद्धा हे असतं. आणि सोबत याचा दलियासुद्धा आपण बनवू शकतो. मी परवा रेसिपी शेअर केलेली आहे दलियाची, दोन्ही प्रकारे. जसा आता पांढरा रवा आपला कसा असतो त्याचा शिरा पण बनवतो आणि उपीट पण बनवतो, तसं याचा आहे.
हलकं फुलकं मी एकदम बनवत आहे, जास्त काही घातलेलं नाही आहे याच्यामध्ये ना. गूळ आणि साखर मिक्स घालू शकतो, नुसत्या साखरेत बनवला तरी पण छान, पण हा शिरा ना गुळामध्ये छान लागतो. वेलची पावडर थोडीशी टाकलेली आहे आणि इसेन्स टाकलेला आहे, जे आम्हाला फ्लेवर आवडतात. याच्यामध्ये मँगो आणि पायनॅपल जास्त करून फेवरेट आहेत, मग ते खिरीमध्ये वगैरे वापरतो. मी ठेवलेलं आहे झाकून. दूध आणि पाणी एकत्र मिक्स करून तुम्ही कुकरला शिट्ट्या देऊ शकता, पण बऱ्याच वेळेला कसं होतं की गूळ टाकल्यामुळे ना ते फुटलं जातं, त्यामुळे नंतर तुम्ही त्याच्यामध्ये दूध टाकलं तरी पण चालेल. साधा सिंपल मसाल्याचा भात बनवत आहे, कारण आजचा दिवस जो आहे तो इतर एक्स्ट्रा कामांसाठी काढलेला आहे. बघूया आता ते होत्यात का काय, आणि त्यामुळे ब्लॉग जो आहे तो छोटा आलेला आहे.
दे बाय बाय.
जा जा शेरू जा. काल जी आम्ही खरेदी केली होती ना, त्याच्यात मला अशा कमेंट होत्या की ताई नेमकी कुठली गल्ली बोळ काय नेमकं सांग. तर पापाची तिकटी इथे जर तुम्ही गेला तर तुम्हाला ती लाईन पूर्णच्या पूर्ण आहे, म्हणजे सध्या सगळी जी काय म्हणतात ना खरेदी सगळी तिथं होऊन जाईल. स्वयंपाक बनवून झालाय, आज साधं सिंपल बनवले आणि मी व्हिडिओचा एंड करते. मग अशी बोलता बोलता राहून गेलं, मला अशा कमेंट आले होते की ह्या नवीन घरामध्ये तू जर गौरी बसवत असेल तर तुला ना म्हणजे कोणाकडून तरी घ्याव्या लागतील, कोणीतरी द्याव्या लागतील. तर ज्यांना ज्यांना माहीत आहे त्यांनी मला जरूर सांगावं की हे खरंच आहे का, फॉलो करावंच लागतं का, नाही करावं लागत असेल तरी पण सांगा. कन्फ्युजन होतं अशा काही हे असलं की, कारण मला तर माहीत नाही नियम कुठला काय कशाचा काय, कुठलाही नियम माहीत नाही आहे. त्यामुळे जर तुम्हाला कुणाला जर प्रॉपर नियम माहीत असेल तर जरूर सांगावं. आणि कुणालाच काहीच त्रास नको, जे ते आपलं आपलं करतोय ते आपलं आपण केलेलं बरं असं मला तरी वाटतं. असो तरी पण सांगा की नवीन घरात तुम्ही ज्यावेळेला गौरी बसवता त्यावेळेला गौरी मग माहेरून द्यावे लागतात का आणि कुणी द्यावे लागतात, काय असतं, काही नियम माहीत नाही. ज्या ताईने माहिती दिली त्या ताईने माहिती ती अर्धवटच दिली, कारण त्यांना कसं वाटलं की हिला काहीतरी माहीत असेल, पण आम्हाला काहीच माहीत नाही आहे त्या म्हणजे काय असतं काय नसतं. असो, मी व्हिडिओ सेंड करते, आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.